नमस्कार, Vishita Mejwaniमध्ये स्वागत आहे. आज मी तुमच्यासोबत दुधी भोपळ्याच्या भाजीची रेसिपी शेअर करणार आहेत. अगदी कमी वेळेत कमी साहित्यात चमचमीत अशी भाजी तयार होते. तसेच ही भाजी तुम्ही टिफिनलाही देऊ शकता. टिफिनलाही ही भाजी करायला अगदी सोपी आहे, त्यामुळे अगदी घाईच्या वेळेतही तुम्ही पटकन अशी भाजी बनवून देऊ शकता. तसेच दुधी भोपळा हा पौष्टिकही खूप असतो, त्यामुळे आठवड्यातून एकदा तरी आपण दुधी भोपळा हा खाल्लाच पाहिजे. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. त्याआधी चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, तसेच बेल आयकॉनही क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला नवनवीन रेसिपीचे नोटिफिकेशन मिळेल आणि तुम्हाला नवनवीन रेसिपीज बघायला मिळतील. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. आज आपण दुधी भोपळ्याची भाजी बनवत आहोत. त्यासाठी आपल्याला एक दुधी भोपळा घ्यायचा आहे, तो स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला तो बारीक आकारात कट करून घ्यायचा आहे. हव्या त्या आकारात तुम्ही दुधी भोपळा हा कट करून घेऊ शकता. या ठिकाणी मी दुधी भोपळा हा कट करून घेतला आहे. तसेच भाजीसाठी आपल्याला लसूण आणि कढीपत्ता घ्यायचा आहे. अशा प्रकारे मी काप करून घेतलेले आहे. जास्त बारीकही नाही आणि जास्त मोठेही नाही. आता आपण भाजीला फोडणी करून घेऊ. त्यासाठी कढईमध्ये मी 3 चमचे तेल घातलेलं आहे. जिरे, मोहरी, लसूण, कढीपत्ता याची आपल्याला फोडणी करून घ्यायची आहे. मोहरी छान तडतडली की आपण लगेचच यामध्ये जिरे घालून घेणार आहोत आणि ठेचलेला लसूण यामध्ये घालणार आहोत. लसणाची चव दुधी भोपळ्याला खूप छान येते, त्यामुळे तुम्ही लसूण हा ठेचून घाला, भाजी खूप टेस्टी बनते. लसूण थोडा परतला की लगेचच आपण यामध्ये दुधी भोपळा घालून घेणार आहोत. कढीपत्ता घातलेला आहे. मिरची जळू नये त्यासाठी आपल्याला यामध्ये थोडासा दुधी भोपळा घालून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला लाल तिखट वगैरे मसाले घालून घ्यायचे आहे. पाव चमचा हळद घातलेली आहे, तसेच 1 चमचा काश्मीरी लाल तिखट, थोडासा गरम मसाला आणि 1 चमचा धनाजिरा पावडर. बेसिक मसाले यामध्ये मी वापरलेले आहेत. भाजी आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊ. त्यानंतर राहिलेला दुधी भोपळा आपण यामध्ये घालून घेऊ. ही भाजी तुम्ही मुगाची डाळ घालूनही करू शकता. डाळ घालूनही ही भाजी खायला खूप छान लागते. मसाल्यामध्ये आपल्याला दुधी भोपळा हा व्यवस्थित असा परतवून घ्यायचा आहे. तेलामध्ये तुम्ही भाजी जेवढी परतवाल तेवढी तुमची भाजी ही टेस्टी होते. चवीनुसार मीठ घालून घेऊ आणि परत एकदा आपण भाजी ही व्यवस्थित अशी परतवून घेऊ. ही भाजी करत असताना आपल्याला यामध्ये पाण्याचा वापर करायचा नाही. ही भाजी आपण अगदी वाफेवरच शिजवणार आहोत, त्यामुळे ही खायलाही खूप छान लागते.
झाकण ठेवून आपण एक वाफ काढून घेणार आहोत. मध्ये मध्ये आपल्याला भाजी ही हलवत राहायची आहे, नाहीतर ती कढईला चिटकू शकते. बघा, आपण पाणी घातलेलं नाही तरीही भाजीला पाणी सुटलेलं आहे, तसेच तेलही मस्त सुटलेलं आहे. अगदी 5 ते 7 मिनिटात आपला दुधी भोपळा हा व्यवस्थित असा शिजला जातो. बघा, आपला दुधी भोपळा हा शिजला आहे. आता आपण यामध्ये दाण्याचा कूट घालून घेणार आहोत. जाडसर असा दाण्याचा कूट आपल्याला यामध्ये घालायचा आहे. जर तुम्हाला दाण्याचा कूट आवडत नसेल, तुम्ही नाही घातला तरीही चालेल, तशीही भाजी खायला खूप छान लागते. नाहीतर तुम्ही या ठिकाणी मुगाची डाळ किंवा मसुराच्या डाळीचा वापर करू शकता. व्यवस्थित मिक्स करून घेतला आहे आणि परत एकदा वाफ काढून घेणार आहोत, जेणेकरून सर्व मसाले हे एकजीव होतील. बघा, आपली भाजी ही तयार झालेली आहे. अगदी कमी वेळेत चमचमीत अशी भाजी तयार झाली. गरम गरम चपातीसोबत ही भाजी खायला एक नंबर लागते. आहे ना अगदी सोपी रेसिपी. कमी वेळेत टेस्टी अशी भाजी आपण बनवू शकतो आणि टिफिनला देऊ शकतो. तसेच अशी भाजी जर तुम्ही बनवली तर लहान मुलंही आवडीने खातील. दुधी भोपळा हा पौष्टिकही खूप असतो, त्यामुळे आठवड्यातून एकदा आपण ही भाजी नक्कीच ट्राय केली पाहिजे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा. माझ्या चॅनलवर तुम्हाला नवनवीन रेसिपीज बघायला मिळतील आणि त्याही अगदी सिंपल आणि घरात अवेलेबल साहित्यात. त्यामुळे माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तसेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनही क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओ अपलोड झाला की त्याचे नोटिफिकेशन मिळेल. चला तर मग रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद. परत भेटू एका नवीन रेसिपीसोबत.